थोडी घाई करा विजय रेटरेकर, कृपया जरा घाई करा.
यस, थोडीशी घाई करायची आहे. दोन्ही संघाला सांगण्यात येत आहे. छापा is a call आहे. माझी करुंगली आपला निर्णय सांगा. वेळ आपल्याकडे कमी आहे, दोन ओव्हरची लढत आहे. सुनील पाटील नाना आपला निर्णय काय गोलंदाजी, आणि या आपला मॅन ऑफ the मॅचचा अवॉर्ड राहिला होता तो घेऊन जावा. पहिल्या मॅचचा मॅन ऑफ the match आपण आपला घेऊन जायचा आहे. सचिन माने यांना विनंती करतो की सुनील पाटील यांचा मॅन ऑफ the match राहिला होता, ते पंचांच्या भूमिकेत गेल्यामुळे आपण त्यांचा तो पुरस्कार राहिला होता द्यायचा. पहिला चेंडू वा भाई वा, सूर्य कसा टोलवला आहे. केडी त्या ठिकाणी आहेत, केडीच्या हाताला ब्रश करून चेंडू जातोय. आर पार परार, सीमा रेषे पार, चौकार सागर यांच्या माध्यमातून आपल्याला सांगण्यात येत आहे. चौकार आलाय Sagar sir, jersey number three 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 म्हणजेच क्रिस गेल यांचा जर्सी नंबर आपल्याला पाहायला मिळतोय सागर सरांचा. आणि जर्सी पाहिली, जर्सीचा कलर जर पाहिलात तर टेंबा बबुमा यांच्या जर्सीचा कलर आपल्याला पाहायला मिळतोय. वा भाई वा, दुसरा चेंडू देखील कॅच is a call आहे, मात्र षटकार आलाय, षटकार आलाय, षटकार आलाय. बॅक टू बॅक चौकार षटकारांची आतिषबाजी आपल्याला पाहायला मिळते. सौरभ मित्रा स्वतःला जप, कारण खेळ हा खेळ होत राहील, धावा जातील, मात्र घसरला लागला तर रिकव्हरी लवकर होणार नाही, तर स्वतःला जपा. चेंडू पुरवा लगेच आयोजन कमिटी. येस सचिन माने बसा तुम्ही, आपण जुगलबंदीमध्ये करू. वा भाई वा, सूर्य कसा कमबॅक केलाय. काय म्हणताल सचिन सर या मॅच बद्दल?
हॅलो हॅलो, जसे जसे सामने शेवटच्या क्षणाला जातील तशी तशी उत्कंठा वाढत चाललेली आहे. अतिशय सुरेख देखणं नियोजन केलंय श्री काळामादेवी चषक दोन हजार पंचवीस. शॉट मारायला अप्पर कट, बॉल जाईल सीमेच्या सीमारेषा लगत, हा येईल चौकार. काय सांगाल या शॉट बद्दल डीडी तुम्ही?
नक्कीच पाहिलं ना, हा लेट कट म्हणून ओळखला जातो. डीपमध्ये सुरेख असं बॅकअप जरूर दिलं होतं, मात्र त्या खेळाडूला बीट करून चेंडू गेलाय सीमारेषे पाच चौकार. आणि या चौकारानंतर चौदा धावा अशी सुरेख अशी फ्लाइंग स्टार्ट म्हणावी लागेल मानगाव या संघाबद्दल. काय सांगाल?
मानगाव हा संघ आपल्या असोसिएशनमध्ये खूप वेळा खेळलेला आहे. मानगाव संघाची खासियत आहे अतिशय सुरेख. एक मी तर मगाशी ऐकलं होतं, टेनिस क्रिकेटमध्ये एका फलंदाजाने त्यांच्यातल्या पंचवीस बॉल पंच्याहत्तर रन ठोकल्या होत्या टेनिस क्रिकेटमध्ये. खेळाडूचं नाव माहिती नाही, पण तो आताही ॲक्शनमध्ये आहे तो. असे नावलौकिक खेळाडू या टीममध्ये आहेत.
तर तसा खेळ आपल्याला पाहण्याची संधी भेटे भेटेल अशी आशा करतो मी.
नक्कीच सर, तोडीस तोड असा सामना नक्कीच पाहायला मिळणार, कारण समोरच्या टीममध्ये देखील सूरज सारखा खेळाडू आहे, केडी सारखा आहे, विजय रेठरेकर यासारखे फलंदाज आहे. मात्र मानगावमध्ये यष्टांच्या मागे जर रवीने रवीने जर यष्टीरक्षण सांभाळलं ना, त्याची क्लोज किपिंग बघताल ना सर, एक नंबर क्लोज किपिंग त्यांची पाहायला मिळते.
हा रवी हा एम जी एमला आमच्या बरोबर प्रॅक्टिसला असायचा, त्यावेळेला मी पाहिले. गोलंदाजही खूप सुरेख आहे, त्याबद्दल काही वाद नाही आहे.
चेक, सोळा धावा एका षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्येवर सोळा धावा. सुरेख अशी फलंदाजी, फ्लाइंग स्टार्ट म्हणावी लागेल मानगाव संघाची. सोळा धावा तर झाल्यात, अजून कितपत कितपत धावांपर्यंत मजल मारतील मानगाव संघ, काय वाटतं सचिन सर?
मानगाव संघाला जर हा सामना जिंकायचा असेल तर कमीत कमी थर्टी प्लस धावसंख्या हवी, कारण की समोर पाहिलं तर तेवढाच ताकदीचा संघ आहे आणि तेवढेच चांगले फलंदाज आहेत. तर तीस पण टार्गेट एक कम्फर्टेबल चेस होईल न होईल तो भाग वेगळा आहे, पण सेफ होण्यासारखं टार्गेट असेल.
येस, गोलंदाजी मार्कवर आता केडी नावाचा अस्त्र, ब्रह्मास्त्र, स्लॉट षटक, हाणामारीचं षटक घेऊन आलाय केडी. केडीकडे ती क्षमता आहे, मात्र समोर जर पाहिलं ना दोन मातब्बर फलंदाज आहेत. एका बाजूला पाहिलं प्रकाश आणि सागर ही मानगावची ओपनिंग आघाडीची फलंदाजी. आज सुरेख स्टार्ट मिळवले, एक ओव्हरमध्ये सोळा, दोन षटकांची लढत आहे. अजून पंधरा सोळा धावा आल्या ना तर फायटिंग टोटल म्हणावी लागेल.
नक्कीच नक्कीच, कारण की बघा आम्ही बोललो होतो आणि हा पुल केलेला आहे. पाहूया बॉल जाईल सीमा लगत, एक धाव कंप्लीट होईल, दुसऱ्या धावचा प्रयत्न होईल. खूप सुरेख रनिंग म्हणावं लागेल बिटवीन the wicket, अतिशय सुरेख रनिंग. जिथे एक धाव होती तिथे दोन धावेमध्ये रूपांतरित केले जाते. ह्या ज्या दोन धावा आहेत त्याच विजयाच्या उंबरठ्याकडे आपल्याला घेऊन जातात.
नक्कीच सर, पाहिलं ना सुरेख असं संकेतचं देखील कौतुक करावं लागेल. एका हाताने स्टॉप केला चेंडू आणि लगेच क्विक थ्रो ज्याला म्हटलं जातं तो थ्रो त्याच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाला. मात्र क्षेत्ररक्षकाची पुरेपूर अशी साथ त्याला मिळाली नाही, ती वेगळी गोष्ट आहे, पण सुरेख असं क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल संकेत याचं.
अजूनही ओपनिंगचे फलंदाज माघारी गेले नाहीत. बघा हा मी बोललो होतो, जर तुम्ही समोर चेंडू द्याल तर तो आर पार सीमा पार गेल्याशिवाय राहणार नाही, कारण बॅट्समन त्या क्वालिटीचे आहेत.
चोवीस धावा धावसंख्येवर लागले, तोडीस तोड असा सामना जरूर पाहायला मिळाला होता. याआधी जर आम्ही ज्यावेळेस टॉस केला त्यावेळेस मानगाव संघ म्हटला होता की दादा आम्ही तीस प्लस जाण्याचा प्रयत्न जरूर करू, आणि आता तीसच्या लगत जाताना पाहायला मिळते. चला पंच सागर सर, दोन्ही संघांना सांगा स्पीडअप, कारण अजून सहा वाजलेत, अजून आपल्याला दोन सामने अजून देखील कव्हर करायचे, त्यानंतर फायनल सेमीफायनल.
पुन्हा एकदा पुन्हा एकदा बाउंड्री लगत गेलेला हा चेंडू, हा येईल चौकार. अतिशय सुरेख फटकेबाजी म्हणावी लागेल ती.
प्रकाश, एक विजयाची ज्योत, नाव आहे प्रकाश. प्रकाश पोलीस आहेत आणि आपला आपले कर्तव्य बजावून ते इथे फलंदाजी करताना दिसत आहेत.
चेक
काय फलंदाजी केलेली आहे आजच्या दिवसामध्ये, प्रभावित केलेलं आहे त्यांनी.
चेक.
प्रकाश नावातच प्रकाश आहे त्यांच्या, तर एक विजयाची ज्योत पेटवताना दिसत आहेत.
येस, पाहिलं ना तर प्रकाश हे नाव मैदानाच्या आतमध्ये घोंगावताना पाहायला मिळत आहे. पोलीस दलात अनेक आपल्या असोसिएशनमध्ये देखील पाहिलं तर अनेक पोलीस आहेत ते कर्तव्यदक्ष असताना आपला खेळ दाखवतात. या दरम्यान पुन्हा एकदा संकेत नावाचं वादळ, संकेत नावाचा अडथळा त्या ठिकाणी पाहायला मिळाला. पहिल्यांदा पाहिलं तर पहिल्यांदा देखील संकेतने अडथळा निर्माण केला होता, चौकार अडवला होता. आता देखील तीन धावा आपल्या संघासाठी सेव्ह केल्यात.
खरं तर आता तिसरी धाव व्हायला होती, कारण की इनफॉर्म बॅट्समन आहे, त्याच्या बॅटला चांगले लागतात. शेवटचं षटक होतं तर तिसरी धाव घेणं गरजेचं होतं, कारण की चांगले शॉट त्याच्या बॅटमधून येत होते प्रकाश यांच्या, कारण की तिसरी धाव झाली असती. पाहूया हा पुढचा चेंडू, सुरेख सुरेख शॉट, पुन्हा एकदा पुल केलेला आहे. पाहूया बॉल कुठे जाईल. हा जाईल बाउंड्री लगत. एक धाव कंप्लीट, दुसऱ्या धावेचा प्रयत्न, तिसऱ्या धावेचा प्रयत्न होईल, तिसरी धाव घेण्याचा प्रयत्न, तिसरी धाव ही पूर्ण होईल. सुरेख रनिंग म्हणावे लागेल.
चेक. सर पाहिलं ना सचिन सर, शंभर मीटर शंभर मीटरची स्प्रिंट, तशी काहीतरी स्प्रिंट आपल्याला प्रकाशाने मैदानाच्या आतमध्ये मारताना पाहायला मिळाली होती. ज्या प्रकारे हातामध्ये आपल्या बॅट घेऊन डिसाइडर मॅचला आपण डिसाईड करतो ना की कोणता संघ वरती जाणार मोठ्या मॅचमध्ये, रनरअप म्हणतात त्याला, तसं काहीतरी शंभरची स्प्रिंट अगदी वेगाने, चित्त्याची चपळाईच्या बाज की नजर आणि प्रकाशची रनिंग यावर संदेह नाही करायचा, असं प्रकाश समोरील संघाला दाखवून देताना पाहायला मिळतोय.
आणि या बॉलवरती रनआउटच्या स्वरूपात विकेट आलेले आहे. सागर आउट झालेले आहे
चला नवीन फलंदाज लगेच मैदानाचा ताबा घ्या.
आणि ओव्हरची होईल समाप्ती. दोन ओव्हरच्या समाप्तीनंतर संघाचा वाढता स्कोर आहे तो बत्तीस रन विजयासाठी तेहतीस धावांचे आव्हान आहे.
तेहतीस धावांची, येस, दोन षटकांच्या समाप्तीनंतर बत्तीस धावा केल्यात आणि तेहतीस धावांचं लक्ष. आणि यश कुठेतरी नाराज असेल आमच्यावर, कारण चुका चुका होतात आमच्याकडून बोलताना.
चेक
यश सर माफी असावी. आणि रोशन सर पाहिलं तर शांत स्वभावाचे असे रोशन फराड साहेब कॅमेरामॅन आमच्या आजच्या भूमिकेत. आणि यश सर सकाळच्या सत्रापासून ऑफिशियल स्कोरर आणि त्यांच्या बाजूला आमच्या संघाचे बेस्ट फिल्डर ज्यांनी उत्कृष्ट क्षेत्ररक्षण सौजन्य केले असे रमेश काळबरे सर सकाळच्या सत्रापासून गुणलेखकाच्या भूमिकेत आमच्या समवेत जोडलेत.
चला स्पीडअप करायचं आहे, क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं आहे त्वरित. मानगाव टीम कृपया सहकार्य करा.
चेक
तुमचा खेळ अतिशय सुंदर झाला आहे. अजून थोडंसं सहकार्य करून आम्हालाही सहकार्य करून थोडंसं आम्हालाही सपोर्ट करा.
चेक. चला रवी भाऊ जर अशी घाई करा, जर अशी घाई करा, कारण आपण शेवटच्या टप्प्यामध्ये आलोय.
त्वरित क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं आहे.
नियोजनाला कोणताही
यानंतर होणारी मॅच,
चला रवी सर जराशी घाई करा, धावत जा प्लीज, सहकार्य करा, कारण सकाळच्या सत्रापासून आपण जे सहकार्य केलंय, अंधाराचा वेळ झाली, आपल्याला फायनल देखील खेळवायची आहे, दोन दोन तीन तीन ओव्हरची आपल्याला फायनल खेळवायची आहे, तर थोडंसं सहकार्य करा. आणि येळापूर संघ आपण देखील सहकार्य करा. लगेच आपले फलंदाज लगेच मैदानाच्या दिशेने आपण पाठवा. आणि यानंतर होणारी मॅच असेल एका बाजूला बोरगेवाडी तर दुसऱ्या बाजूला माझी करुंगली. माझी करुंगलीने नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतलाय.
चला स्पीडअप घ्यायचं आहे. बोरगारी टीम क्षेत्ररक्षण लावण्यात खूप वेळ जात आहे, प्लीज जरा सहकार्य करा. सॉरी मानगाव टीम, चला अंपायर काय पाहिजे तुम्हाला सांगा. बॉल द्यावा, बॉल डीडी डायरेक्ट थ्रो हातात गेला पाहिजे सागरच्या, डायरेक्ट हातात गेला पाहिजे थ्रो. तरी पण थ्रो म्हणावा लागेल डीडी यांचा. चला येळापूर संघ तयार राहायचंय, लवकरात लवकर सुरुवात करायची आहे खेळाची. तुमचा खेळ पाहण्यासाठी एक लाख प्रेक्षक इथे जमा झाले आहेत, तरी कृपया करून सुरुवात करावी. अतिशय सुरेख ग्राउंड म्हणावं लागेल भूमिपुत्र मैदान, क्रिकेटची पंढरी या नावाने नवी मुंबईत ख्याती असलेले असलेले ग्राउंड आणि त्याच ग्राउंडवरती रंगणार हा सामना सिद्धेश्वर स्पोर्ट मानगाव वर्सेस येळापूर संघ. चला स्ट्राईकवरती असेल तो सूरज, पाहूया सूरज सूर्यासारखा तप तापतोय का सुरुवातीपासूनच. पहिला चेंडू सूरजसाठी, फुलटॉस स्वरूपाचा चेंडू, बॉल जाईल सीमा लगत, तोपर्यंत एक धाव कंप्लीट होईल, दुसऱ्या धावाचा प्रयत्न होईल, दोन धावा काहीसा खराब थ्रो म्हणावा लागेल, त्याचमुळे दोन धावा कंप्लीट होत आहेत.
चला, अंपायरचा निर्णय अंतिम राहील, कोणी अंपायरशी वाद घालणार नाहीये. दोन्ही अंपायर डिस्कस करून निर्णय देतील. चला स्पीडअप घ्यायचा आहे सूरज सर. चला सूरज सर, नो बॉल नाहीये, चला स्पीडअप घ्या. अंपायर निर्णय अंतिम राहील. पुढचा चेंडू सुरेख बॉल काढलेला आहे, अतिशय सुरेख चेंडू म्हणावा लागेल. प्रकाश त्यांनी फलंदाजही जबरदस्त जबरदस्त केली. मुंबई पोलीस सुरेख ऑलराऊंडरची भूमिका निभावताना काय चेंडू टाकला, ब्लॉक होल स्वरूपाचा, क्रिकेटमधलं ब्रह्मास्त्र म्हटलं जातं त्याचा वापर केलेला. आणि आमच्या या टीमचे गणेश माने इथं आलेले आहेत, त्याबद्दल त्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. चला स्पीडअप घ्यायचा आहे. Batsman, next batsman Vijay Retrekar on ground. पाहूया त्यांच्या बॅटमधून उत्तुंग षटकार येतील याची आस लावून बसलेले Yalapur संघ त्यांची त्यांची खेळी पाहण्यासाठी स्तब्ध असलेले प्रेक्षक एक बहरदार खेळी करतील का याकडे लक्ष लागलेलं आहे. एक मोठा बॅटर आउट झालेला आहे सूरज, त्याची कमी पूर्ण करण्यासाठी ग्राउंडवरती आलेले आहेत ते. विजय आपल्या संघाला विजयापर्यंत पोहोचवतील का हे थोड्या क्षणामध्ये आपल्याला समजेल. मुंबई पोलीस वर्सेस विजय, पाहूया. प्रकाश विजय यांचा पहिला चेंडू विजयसाठी सुरेख फटका मारण्याचा प्रयत्न. एक धाव कंप्लीट होईल, दुसऱ्या धावेचा प्रयत्न होईल, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न करून नकारलेला आहे विजय सर यांनी. एकच धाव येईल या चेंडूवरती. प्रकाश यांची सुरेख गोलंदाजी पहिल्या ओव्हरमध्ये अतिशय प्रभावित केले. फलंदाजी जिथून सोडली तिथून बॉलिंगही पकडले. अतिशय देखणा खेळ करताना दिसत आहेत प्रकाश. एक विजयाची ज्योत लावताना दिसत आहेत. प्रकाशाचा पुढचा चेंडू पुन्हा एकदा पुन्हा एकदा सुरेख चेंडू, कानालगत गेलेला चेंडू, वाईटची मागणी केलेली आहे परंतु अंपायरने एक वाईट स्वरूपाचा चेंडू दिलेला आहे. पाचगणी संघाचे जय हनुमान स्पोर्ट पाचगणी यांचे लेजंड खेळाडू, एक अनुभवी ज्यांनी सुरेख पाचगणी संघासाठी खूप मोठं योगदान लाभलेले असे संतोष पाटील पाचगणी संघाकडून आपल्याला खूप वेळा खेळताना दिसलेत. त्यांनी इथं आमच्या स्पर्धेची येऊन शोभा वाढवली, त्याबद्दल त्यांचे आम्ही मन मनापासून धन्यवाद आणि आभार व्यक्त करतो.
प्रकाशाचा पुढचा चेंडू पुन्हा एकदा लांब आणि उत्तुंग हँड हँडसम देखना षटकार, खूपच सुरेख. अनिकेत यानं लॉंग लॉंग आणि लॉंग षटकार मारलेला आहे. संघाचा वाढता स्कोर आहे तो. संतोष पाटील यांचा षटकाराने स्वागत केलेलं आहे ते अनिकेत याने. प्रकाश यांचा आतापर्यंत षटक खूप चांगलं गेलं तो, पण जसा अनिकेत आला त्याने मात्र उत्तुंग षटकार म्हणून दाखवून दिलं मी काही कमी नाही. सुरेख बॅटिंग म्हणावी लागेल अनिकेतची. प्रकाश यांचा पुढचा चेंडू पुन्हा एकदा ब्लॉकर सुरेख चेंडू, what ball, परंतु इनसाइडेज लागून बॉल जाईल बाउंड्री लागत तोपर्यंत एक धाव कंप्लीट होईल. अतिशय सुरेख. पाच बॉल अकरा धावा. सुरेख फटकेबाजी सुरू आहे. या बॉलवरती एक मोठा फटका आला तर निश्चितच कमबॅक करताना दिसेल येळापूर संघ. पाहूया विजय स्ट्राईकवरती प्रकाश यांचा पुढचा चेंडू. प्रकाशाचा पुढचा चेंडू विजयासाठी. पुन्हा एकदा शॉर्ट बॉल, बॉल जाईल सीमारेषा पार, हा येईल षटकार. संघाचा वाढता स्कोर आहे तो सतरा. मॅच मध्ये कमबॅक करताना दिसत आहे येळापूर संघ. बोल ना इकडे माईकवर आहे. चला स्पीडअप घ्या अंपायर सागर, सागर चला स्पीडअप घ्या सागर, खूप वेळ बाकी आहे, संपलेला वेळ आपल्याकडे आता. चला येणारे सामने आपल्याला एक एक ओव्हरचे खेळावे लागतील, प्लीज लवकर स्पीडअप घ्या. सतरा धाव झाले.
सतरा धावा झाल्या धावसंख्येवर, तेहतीस धावांचा विजय आहे. सोळा धावा अजून पाहिजेत, सोळा धावा गरज आहे. सहा चेंडू सोळांची गरज आहे. अजून देखील मॅच दोलायमान अवस्थेत आहे. काय घडेल, मॅच कुठे जाईल काय सांगता येत नाही. सचिन गोलंदाजी मार्कवर सचिन आपल्याला पाहायला मिळत आहेत. श्रद्धा रबर्सचे सर्वे सर्वा सन्माननीय नाना यांचं या ठिकाणी आगमन झाले.
पहा, काहीतरी चुकी करताना पाहायला मिळते मानगाव संघाकडून, कुठेतरी मिळते. आणि बारावा खेळाडू आपण पाहू शकता येळापूर संघाचा नन्ना मुन्ना आहे, जादूगर आहे काय कळेना झालंय. मानगाव संघ कुठेतरी फंबल होताना पाहायला मिळतोय, क्षेत्ररक्षणामध्ये कुठेतरी चुका करताना पाहायला मिळतोय. यस, मॅच होती कुठे, मॅच आली कुठे. चार चेंडू आणि पाच धाव्यांची गरज आहे. चार चेंडू आणि चार धाव्यांची गरज असताना हा आलाय संकेतच्या बॅट मधून हाय अँड हँडसम मॅग्निफिसंट षटकार षटकार षटकार. हे विजयी षटकार आलाय संकेतच्या बॅट मधून. आणि या मॅचचा मॅन ऑफ the match ठरतोय तो म्हणजेच मिस्टर संकेत ठरतोय मॅन ऑफ the match. आणि याच दरम्यान पाचगणी संघाचे कर्णधार आणि एक लेजंडरी खेळाडू संतोष पाटील सर यांचा या ठिकाणी यथोचित असा सन्मान केला जातोय, त्यांचा त्यांनी स्वीकार करायचा आहे. अमोल मोरे सर आपल्याला विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते.